कोल्हापूर जिल्ह्यासह मतदानातील गावांवर टोलचे भूत, हद्दवाढीचा प्रस्ताव काँग्रेसच्या सरकारच्या काळात लादला होता. या विरोधात जनतेच्या साथीनं रस्त्यावर उतरून आपण आंदोलन करत माघारी पाठवलंय. माझा संघर्ष काँग्रेसच्या विचारधारेशी आहे. मतदारसंघातील प्रत्येक गावात मंदिरे व समाज मंदिरे बांधली, यांना हिंदू देवदेवतांवर प्रेमच नाही. दिवंगत आमदार मागील 5 वर्षात मतदारसंघात फिरकले नाहीत. जनतेच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरणाऱ्या शिवसेना पक्षाला संपवण्याचं कटकारस्थान करणाऱ्या काँग्रेस नेत्यांना धडा शिकवणार असल्याचं माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी सांगितलंय. खुपीरे (ता. करवीर) इथं झालेल्या प्रचार सभेत चंद्रदीप नरके बोलत होते. सभेच्या अध्यक्षस्थानी आनंदा जगदाळे होते. सरपंच तृप्ती पाटील, पंचायत समिती सदस्य यशोदा पाटील, पक्षनिरीक्षक शारदा जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. चंद्रदीप नरके म्हणाले, गेली 70 वर्ष काँग्रेसच्या नेत्यांनी 'गरीबी हटाव', नंतर 'देखेंगे सोचेंगे करेंगे या पलीकडे काहीच केलं नाही. पण देशासह राज्यातील महायुती सरकार शाश्वत विकासाचं स्वप्न पूर्ण करत आहे. देशाचा स्वाभिमान असलेल्या संविधानाबद्दल संविधान दिन साजरा करण्याचं काम शिवसेना भाजपनं केलंय. आतापर्यंत काँग्रेसनं जनतेसाठी काय केलं असा प्रश्न विचारण्याची वेळ आली आहे. राज्यातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासनही या युती सरकारनं दिलंय. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष जनार्दन पाटील म्हणाले, निवडणूक विधानसभेची आणि विरोधक चर्चा करतात कारखान्याची. ज्यांनी भोगावती कारखान्याची 70 महिन्यांची साखर आणि हंगाम 2017 ते 18चे 8 कोटी रुपये देणे बुडवले, त्यांनी चंद्रदीप नरके चालवत असलेल्या कुंभी कारखान्यावर बोलूच नये. जिल्हा परिषद सदस्य व अध्यक्ष असताना परिते जिल्हा परिषद मतदारसंघाकडे पाहिलं नाही, अशा विरोधी उमेदवारांना विकास काय कळणार? मतदारसंघाला पुन्हा विकासाच्या गतीवर आणण्यासाठी चंद्रदीप नरकेंना निवडून द्यावे असं आवाहन केले. यावेळी एकनाथ पाटील म्हणाले, लाडकी बहीण योजनेतून 1500चे 2100 रुपये करण्याची वचनपूर्ती करण्यासाठी महायुती सरकार सत्तेत येणं गरजेचं आहे. सरकारचा चेहरा, शेतकऱ्यांचा कळवळा असणारा नेता म्हणून चंद्रदीप नरके यांनाच विजयी करण्याचं आवाहन केले. यावेळी गोकुळ संचालक अजित नरके, राजवीर नरके, संजय पाटील, मुकुंद पाटील, एस. के. पाटील, चंद्रकांत पाटील, आकाराम पाटील, सखाराम पाटील, संजय सखाराम पाटील, राऊ चौगुले, सविता गुरव, शिवाजी गुरव, सुरेश कदम, अब्बास पाटील यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक, ग्रामस्थ उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.